हाय, कसे आहात? I hope तुम्ही मजेतच आहात. सो आज आम्ही निघालो छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा जत्रा बघण्यासाठी. सो आम्ही निघालो आणि पहिले गेल्या गेल्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. गणपतीचे दर्शन घेऊन मूषकच्या कानामध्ये असं म्हणतात की आपण जी इच्छा मागितली ती पूर्णच होते. सो म्हटलं चला आपण सुद्धा ट्राय करू. ट्राय केल्यानंतर आम्हाला काय माहिती की कर्णपुरा जत्रेमध्ये आम्हाला लंडन सिटी बघायला भेटणार आहे. मग नंतर काय, खूप खुश झालेली होती मी आणि म्हटलं चला खरोखरमध्ये आपण जातो का नाही काय माहिती. मग पटकन तिकीट काढले आणि गेलो. आणि मध्ये गेल्यानंतर तर काय ते मोनालिसा, वेगवेगळे पिक्चर वगैरे, स्टॅच्यूज वगैरे होते. असा काही लुक होता. लाईटिंग वगैरे खूप मस्त होती. थोडेफार जास्तीत जास्त आम्ही फोटो क्लिक्स केले आणि मधला काही टूर असा काही होता या लंडनच्या. म्हटलं खूप मज्जा येणार आहे. आणि त्या लंडनमध्ये असा एक स्टॅच्यू भेटला की जिथे माझे फोटो इतके सुंदर येत होते. मी तिथंसुद्धा 2-3 व्हिडिओ क्लिक केले. नंतर काय, भूक लागल्यामुळे डोसा.